नमस्कार मित्रांनो, आज आपण रिलेशनशिपमधील एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न सोडवणार आहोत. तुमचा पार्टनर खरंच तुमच्यासाठी लकी आहे का आणि त्यांना कोणता रंग, कोणती भेट दिली तर प्रेम वाढेल, इगो कमी होईल आणि बॉन्डिंग मजबूत होईल? न्यूमरॉलॉजीमध्ये प्रत्येक जन्मतारीख एका ग्रहाशी जोडलेली असते आणि प्रत्येक ग्रहाची एक एनर्जी असते. जर तुम्ही योग्य रंग आणि योग्य गिफ्ट निवडला तर रिलेशनशिपमध्ये सुसंवाद आणि प्रेम वाढेल. स्टेप वन, तुमच्या पार्टनरची पूर्ण बर्थ डेट घ्या. स्टेप टू, सर्व डिजिट्स ॲड करा. स्टेप थ्री, सिंगल डिजिट मिळवा. हा तुमचा रिलेशनशिप लकी नंबर आहे. त्यालाच आपण मूलांक असे म्हणतो. नंबर वन म्हणजे सूर्य, Leadership, ego, dominance. Lucky colors red, golden. Perfect gifts: watch, leadership book, premium accessory. Tip number one व्यक्तीला गिफ्ट देताना क्वालिटी कॉम्प्रोमाइज करू नका, त्यांना व्हॅल्यू जाणवली पाहिजे. नंबर टू इमोशनल आणि सेन्सिटिव्ह असतो. Lucky colors white, silver. Gifts perfume, soft accessories, memory based gift. त्यांना महाग वस्तू नको, त्यांना भावना हवी असते. नंबर थ्री म्हणजे गुरु. Lucky color yellow. Gift diary, spiritual book, knowledge item. त्यांना रिस्पेक्ट दिला तर रिलेशनशिप मजबूत राहते. नंबर फोर अनप्रेडिक्टेबल असतो. Lucky color blue. Gift tech gadgets, unique items. त्यांना सरप्राईज आवडतं. Number five fast, intelligent. Lucky color green. Gift trendy accessory, smart item. त्यांना एक्साइटमेंट हवं असतं. नंबर सिक्स म्हणजे प्रेमाची energy. Lucky color pink. Gift romantic gift, couple frame. त्यांना अप्रिशिएशन द्या. नंबर सेवन म्हणजे अध्यात्म, इंट्युइशन आणि कार्मिक connection. Lucky color manuals grey, silver. Gift manual spiritual book, meditation item, personal handwritten note. जर तुम्ही त्यांना समजून घेतलं. नंबर एट प्रॅक्टिकल आणि disciplined. Lucky color black, sapphire, navy. Gift leather item, formal wear. Number nine म्हणजे fire. Lucky color red, pretty orange. Gift fitness item, adventure plan. त्यांना ॲक्शन आवडतं. रिलेशनशिपमध्ये गिफ्ट ही फक्त वस्तू नसते, ती एनर्जी एक्सचेंज असते. जर तुम्ही पार्टनरच्या लकी नंबरनुसार रंग आणि भेट निवडली तर अननेसेसरी आर्ग्युमेंट्स कमी होतात, बॉन्डिंग वाढते. तुमचा पार्टनरचा डीओबी कमेंट करा, मी पर्सनल टिप देईन. आणि जर तुम्हाला फुल कॉम्पॅटेबिलिटी रिडिंग हवी असेल तर डीएम करा.